पिऊन घे रे अंधार सारा, उठ रे चल रे उड रे, झेप घे वटूनी बळसारे. वाट पाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाही. लढत जा लढत जा, आता थांबायचं नाही.
नमस्कार, मी शांताराम मधुकर बर्गे, राहणार मोसूर, तालुका कराड, जिल्हा सातारा. अ, कामेरी विभागातले कृषी अधिकारी निकम मॅडम यांच्या संपर्कातून मी डॉक्टर कनसे यांच्या अ, संपर्कात आलो. त्यांनी मला ह्या माझ्या अ, डिसेंबर अखेर तुटलेल्या खोडवासाठी मार्चमध्ये त्यांची आमची भेट झाल्यानंतर तिथून त्यांनी जी ट्रीटमेंट चालू केली, अ, जशी त्यांनी मार्गदर्शन केलं त्याप्रमाणे मी ह्या पिकाला मी ट्रीटमेंट दिलेला आहे आणि अजून चालू आहे. त्यात विशेषतः आता ह्या मागच्या पंधरा दिवसातला पोटाकेचा एक डोस दिलेला आहे. याच्यामुळं ह्या ऊसाच्या ह्याच्यात शेजारीच एक लागणीचा प्लॉट आहे, जवळजवळ त्याच्या बरोबरीनं हा प्लॉट, त्याच्यापेक्षा त्याला मागं टाकणारा हा प्लॉट आलेला आहे. आणि अ, फुटव्यांची संख्या ऊसांची प्लस ऊसामधले कांड्यांचं अंतर हे अ, ह्याच्यात चांगली लक्षणीय वाढ दिसून येते. आणि डॉक्टर शिवराज कनसे सरांनी दिलेल्या अ, मार्गदर्शना व त्यांनी दिलेल्या ट्रीटमेंट बद्दल मी पूर्णपणे समाधानी असून पिकात अ, चांगली वाढ द- मला दिसून येते व हीच वाढ अ, ऊस तुटेपर्यंत टिकेल अशी मी अपेक्षा करतो.
नक्की. महाराष्ट्राच्या सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. मी डॉक्टर शिवराज कनसे. माझ्याबरोबर तुम्ही ऐकलं की प्रगतशील शेतकरी आहेत त्यांनी आणि चांगले एज्युकेटेड लोक आहेत, लक्षात घ्या, आणि उत्तम अशी शेती करतात. तुम्ही बघत असाल तर खोडव्याला ला- आपलं लागणीला लाजवल असा प्लॉट आहे आणि हे खोडवा आहे. खोडवं तुटून कधी गेलं साहेब?
डिसेंबर अ- अखेर आ- शेवटच्या आठवड्यात.
डिसेंबर डिसेंबर गेलं होतं, डिसेंबरच्या शेवट नंतर मग माझा कृषी विभागाकडे एक कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही एकत्र आलो आणि त्याच्यानंतर म्हणलं की आपण हा प्लॉट घेऊयाच.
हं. हा.
मग त्या पद्धतीने आम्ही प्लॉट घेतला. प्लॉट तुम्ही बघताय, प्लॉट समक्ष आहे. कुठलीही कांडी बघितली, साधारण नऊ नऊ इंचाचं अंतर आता प्रत्येक कांडीमध्ये दिसतंय ना.
हो.
प्रत्येक वेळेसची ट्रीटमेंट ही वेगवेगळी असते. नुसताच एका ब्रँडने गेलोय हा असाही विषय नाही, पण हा असा मॉलिक्युल आहे जो की माझं पेटंट आहे आणि याच्यानुसार जे काही मला माझ्या पेटंटवर जे विश्वास आहे त्या पद्धतीने जे काही काम झालंय, जे कांडी का जे या कांडीमध्ये जर टेक्निकल भाषेत गेलो तर एल सिस्टीन प्रोमिलिन नावाची संप्रेरक आहेत, ते ऍक्टिव्हेट करावे लागतात, कांडीची साईज वाढवावी लागते. आपल्याला जर चांगला शंभर टनाच्या पेक्षा जर एकरी जर उत्पन्न जात असेल तर कुणाला नकोय, लक्षात घ्या. त्या पद्धतीने जर आपण ट्रीटमेंट दिलं तर निश्चित लक्षात घ्या चांगलं उत्पन्न शेतकऱ्यांचं निघतं. त्यासाठी जे फॉर्म्युला आम्ही केलेले आहेत त्यासाठीच्या निवळ्या ह्या केलेल्या आहेत ना. ज्या शेतकऱ्यांना निवळी शक्य नाही ते शेतकरी पोटाके सोडतात. ज्या शेतकरी निवळ्या करतात, आता यांनी निवळ्या सुद्धा केल्या होत्या, बरोबर. जसं की फॉर एक्झाम्पल दहा सव्वीस सव्वीस plus ammonium sul ammonium sulphate plus phosphoric acid plus magnesium sulphate अशी एक निवळी आहे, त्याचं एक प्रमाण ठरलेलं आहे. समजा दहा सव्वीस सव्वीस पंधरा किलो, अमोनियम सल्फेट पाच किलो, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो, फॉस्फरिक ऍसिड साधारण आठशे एम एल असं एक निवळी, पहिली निवळी. पुढच्या दहा दिवसांनी बाबा जीवाणू आपण सोडले, बरोबर ना. म्हणजे गाईचं शेण घेतलं, त्याच्यानंतर थोडंसं गोमूत्र तीन लिटर, त्याच्यामध्ये भाकरीचा कोंडा घातला, बरोबर, ताक घातला, गूळ घातलं, असं दुसरी एखादी निवळी तयार केली.
गूळ, बेसन, ताक, बेसन.
सोप्या निवळ्या आहेत, लक्षात घ्या, फार काय अवघड नसतंय. दुसरी निवळी झाली आणि तिसरी निवळी एखादं मायक्रोन्युट्रिएंट ना जे ग्रेड सेकंड मधलं असेल आणि त्याच्याबरोबर एखादं मायक्रोरायझा तेरा झिरो पंचाळीस असं काहीतरी कॉम्बिनेशन देऊन आपण काय करतो, या निवळ्या पिकाला सोडतो. त्यामुळे पानाची लांबी रुंदी ही उत्तम पद्धतीने होते. आता तुम्ही जर पान बघितलं इथलं कुठचं एखादं पान आपण काढूयात, बरोबर. समजा मी हे पान काढलं, हा हे बघा पान कसं आहे, तलवारीच्या पात्यागत पान आहे. पान मोठं, चार बोटं अक्षरशः पानावर बसतात. त्याच्यावर जर बघितलं तुम्ही तर चार बोटं आरामात पानावर बसतात असं पान आहे. त्यामुळे फोटोसिंथेसिस प्रोसेस चांगली होते. आणि इथं जर तुम्ही बघितलं तर इथं वीस बावीस कांडी आहेत. इथं जर ऊस मागाशी मोजला मी एक दोन तीन चार असं करत करत साधारण तुम्ही जर या ठोंब मोजलं तर बावीस कांडी ऊस आहे, लक्षात घ्या. बावीस कांडी ऊस पोसत नाही, आपण आठच धरतो संख्या नियोजनात, बरोबर. पण इथं वीस बावीस कांडी आहे आणि मी एका ऊसाचं वजन किमान अडीच किलो करणार आहे, त्याशिवाय मी पण काय हार मानणार नाही, बरोबर. त्या पद्धतीने आमची ट्रीटमेंट चालली. साहेबांनी सांगाल तसं ऐकलंय, त्या त्या पद्धतीने अक्षरशः तुम्हाला सांगतो एस टीनं तर एस टीने येतात पण मोलिक्युल घेऊन जातात. असं तितक्या श्रद्धेनं त्या ऊसावर ते काय करतात, ट्रीटमेंट घेतात, जसं सांगतो तसं करतात. पण उत्तम असं चांगलं आपल्याला काय होतं, इथं त्याची वाढ चांगली दिसून आली. आणि मी पण काय समाधानी आहे की जर माझे शेतकरी चांगल्या पद्धतीने नाही का त्याला उत्पन्नात जर वाढ होत असेल तर मी सुद्धा, आणि पीक जर जोमदार दिसत असेल तर मलाही समाधान वाटतं की चांगल्या पद्धतीने चाललंय. तर एवढंच आपल्याला दाखवायचं होतं म्हणून आपल्या समोर आलो. धन्यवाद.
नाही दिशा आता थांबायचं नाही. लढत जा, लढत जा, आता थांबायचं नाही.